नमस्कार सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. जरा काम आले होते अर्जंट, सो 2 मिनिटासाठी लाईव्ह बंद करण्यात आले अचानक. सर्वांना मोरे फॅमिलीकडून मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ, जय शंभूराजे. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा आणि कुठून बोलताय ते नक्की सांगा. आणि सर्वांनी नक्की मेसेज करा. मोहन दादा, अचानक जरा अर्जंट काम आलं होतं, सो 2 मिनिटासाठी लाईव्ह अचानक बंद करावी लागली. त्यामुळे खरंच सॉरी सर्वांना, कारण अचानकच असं बंद करायला लागलं होतं. सो मोहन दादा म्हणताय जय भीम ताई, तुम्हाला देखील मोरे फॅमिलीकडून मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय मोहन दादा. आणि मोहन दादा म्हणताय काय झालं ताई? जरा काम होतं मोहन दादा, त्यामुळे अचानक लाईव्ह बंद झालं. मोहन दादा, झाला का चहा तुमचा? मोहन दादा म्हणताय खूप घाबरलेला दिसला तुम्ही. मोहन दादा नाही, अचानक एक काम आलं होतं अर्जंटली, म्हणजे बाहेरून एक मावशी आल्या होत्या, त्यांचं काम होतं जरा डॉक्युमेंटचं, सो त्यामुळे अचानक बंद केला. आणि पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मोरे साहेब म्हणता एवढे नको घाबरत जाऊ बाई. मोरे साहेब, अचानकच घराचा दरवाजा वाजला आणि मी तिथेच लाईव्हला बसलेली होती आणि बघितले, सो त्याच्यामुळे थोडा वेळ बंद करावा लागले लाईव्ह. हसू नका एवढं, कालपासून तुम्ही जरा जास्तच हसत आहेत.
आणि <laughs> जय भीमवाले शानुबाई मोरे आता देखील हसत आहेत. हसताय ना, हसायलाच पाहिजे आणि हसणे हा खूप चांगला व्यायाम आहे आपल्या शरीरासाठी. सो असेच हसत राहा आणि नेहमी खुश राहा आणि आपल्या मोरे आणि फॅमिलीच्या लाईव्हला नक्की येत राहा आणि आपले सर्व शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ नक्की बघत राहा. आणि मोरे साहेब म्हणताय, अशोक भाऊ कहाँ गए? डीसीपी सर कहाँ गए पता नहीं, अभी तक लाइव में आए नहीं है. नवीन लाईव्हला तर आलेले नाही आहेत अशोक दादा. I think त्यांचं काही असेल काम, जे की ते सांगत नाही आहेत आपल्याला. आणि मोहन दादा म्हणताय, अशोक दादा किधर हो? ये तो आपको ही पता होगा मोहन दादा, अब उन्होंने बताया नहीं हमको. मोहन दादा, तुमचा चहा झाला का? आणि नाशिकला पाऊस वगैरे आहे की नाही सध्या तरी? आणि मोहन दादाचं पुन्हा चालू झालेलं आहे. डीसीपी सर नसताना सुद्धा मोहन दादा म्हणतात मला सर्व गाणी आवडतात आणि मोरे साहेब म्हणतात मला खरंच गाणी आवडत नाही. अरे वा, काय यांचा खेळ चाललाय हा. एक जण म्हणतोय मला गाणे आवडत नाही, एक जण म्हणतो मला सर्व गाणी आवडतात. मोहन दादा, तू तुझ्या आवडीचं गाणं सांग. आता अशोक दादा तर नाही आहे तुला सांगायला की त्यांचं आवडतीचं गाणं कोणतं म्हणून, सो तुझ्याच आवडीचं एखादं गाणं सांगून टाक. आणि मोरे साहेब म्हणताय मला खरंच गाणे आवडत नाही, फ्रॉम अशोक दादा. आणि मोहन दादा म्हणताय मला सर्वच गाणी आवडताय. आता सध्या डीसीपी सर नाही आहेत, सो मोहन दादा तुझ्या आवडीचं एखादं गाणं सांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, सो आपण ते तोपर्यंत सादर करूयात. आणि आता लवकरच 15 ऑगस्ट देखील येत आहे. कशी चालली तुमची 15 ऑगस्टची तयारी नक्की सांगा. आणि तुम्ही सांगितले नाही तुमचा चहा वगैरे झाला का आणि नाशिकला पाऊस आहे की नाही? मोहन दादा म्हणतायत बोला देशावरील गाणे. देशावरील गाणे बोलू, देशावरचं कोणतं गाणं बोलू? नाही आहे पाऊस ताई. हो का मोहन दादा? यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग.
हमारी पगड़ी पहरे मौसम है, नीली चादर सारे अंबर है, नदी सवेरे हवा, नदी सुनहरी हरा हरा समंदर है, ही रंगीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला. आणि मोरे साहेब म्हणताय, मॅडम आज खूपच छान गाण्यापासून चालू केले आहे लाईव्ह. हो, आता लवकरच आपलं 15 ऑगस्ट येत आहे. सो सर्वांना देशभक्तीचे गाणे ऐकायला देखील नक्की आवडतात. सो मोहनदादांनी सांगितल्याप्रमाणे मला येत होते ते गाणे मी म्हटले. आणि जय शानुबाई मोरे आत्या देखील हसत आहेत. हसताय ना, हसायलाच पाहिजे आणि हसणे हा खूप चांगला व्यायाम आहे शरीरासाठी. सो असेच हसत राहा आणि आपल्या लाईव्हला येत राहा. DCP sir अजून आपल्या लाईव्हला आलेले नाही आहेत, नाहीतर आपण त्यांना विचारलं असतं की तुमचं आवडतं गाणं सांगा. आणि आनंददादा पण सध्या लाईव्हवरती नाही आहे, कारण आनंददादा हा कामावरती आहे आणि मगाशी अचानक लाईव्ह बंद झाले, त्यामुळे I think सर्वांना वाटलं असेल की लाईव्ह अचानक बंद करण्यात आलेले आहे. सो त्याच्यामुळे सध्या तरी खूप कमी मेंबर आहेत आपल्या लाईव्हवरती, पण ठीक आहे, आपण थोडा वेळ तरी कंटिन्यू करूयात लाईव्ह. मोरे साहेब म्हणताय, आनंद दादा अशोक भाऊ आ जाओ, आनंद दादा अशोक भाऊ आ जाओ. मोरे साहेब को म्हणजे मोरे साहेबांना तुमच्याशिवाय करमत नाही आहे लाईव्हवरती. सो तुम्ही लवकर या, कारण तुम्ही लाईव्हला नसले तर पाहिजे तसं लाईव्हवरती सर्वांना मज्जा येत नाही. आणि म्हणल्याप्रमाणे पूजा आणि शोभाताई पण नाही आहे सध्या तरी लाईव्हवरती. आणि मोहनदादा मात्र हसत आहे. मोहनदादा, तुमचे शॉर्ट व्हिडिओ आम्ही पाहिले, खूप छान शॉर्ट व्हिडिओ होते तुमचे, आम्हाला खूप आवडले, आम्ही लाईक देखील केले. सुट बुट कोट घाले ऐटीत चाले, याच्या खिशाला दोन दोन पिन, याच्या खिशाला दोन दोन पिन. अग बाई मवा, अग बाई मवा, पोरगा साहेब झाला, बाबासाहेबांनी केलं. अग बाई मवा, पोरगा साहेब झाला, बाबासाहेबांनी बाबांनी केलं. बाबासाहेबांचे खूप खूप उपकार आहेत आपल्या सर्वांवरती आणि आपल्या सर्वांसाठी बाबासाहेबांनी खूप एवढं सर्व करून ठेवलं. त्याच्यामुळे बाबा होते म्हणून आपण आज आहोत. आणि मोहनदादा म्हणताय, बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो. हो, नक्कीच मोहनदादा, बाबासाहेब आंबेडकरांचा नक्कीच विजय असो. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच मिळालेले आहे. आणि मोहनदादांनी दिल पाठवलेले आहे या वाक्यासाठी. हो, नक्कीच मोहनदादा. मोरे साहेब म्हणताय, जय भीम, जय भीम. हो, नक्की. जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ, जय शंभूराजे, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे, जय रोहिदास. सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मोहन दादा, बाकी काय चाललंय सध्या? आणि तुमचे शॉर्ट व्हिडिओ खूप छान होते मोहन दादा. मोहन दादा म्हणतोय, ताई आज रात्री या लवकर लाईव्हला. मोहन दादा, हो नक्कीच. काल जरा उशीर झाला होता, पण आज नेहमीप्रमाणे नक्की 10 वाजता लाईव्हला येऊ आम्ही. आणि मोहनदादा म्हणतोय, जेवण करून लवकर या रात्री ताई लाईव्हला. हो नक्कीच मोहनदादा, आज रात्री नक्की 10 वाजता आपली लाईव्ह चालू होईल. आणि आज उशीर पण नाही होणार, कारण लवकर आवरून घेऊ आम्ही लाईव्हसाठी. आणि मोहनदादा, खरंच तुमचे शॉर्ट व्हिडिओ खूप छान आहेत. असेच तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जास्तीत जास्त अपलोड करत राहा, म्हणजे लवकरात लवकर तुमचे सबस्क्रायबर देखील वाढतील आणि पुढची प्रोसेसही लवकर चालू होईल. मोहनदादा म्हणताय, बाय ताई, भेटू रात्री आपण, तोपर्यंत काळजी घ्या ताई. हो मोहनदादा, नक्कीच. तुम्हाला काही काम असेल तर नक्कीच तुम्ही करा. बाय आणि भेटूया नक्की रात्री 10 वाजता लाईव्हवरती, कारण सध्या मेंबर पण खूप कमी आहेत. आणि मोरे साहेब देखील म्हणत आहे, नक्कीच आपण भेटूया लवकरच रात्री 10 वाजता लाईव्हवर. आणि मोरे दादा म्हणताय, बाय मोहन दादा. मोहन दादा, मोरे साहेब तुम्हाला देखील बाय करत आहेत.
बाय कविता, रात्री लाईव्हला येऊ आता. हो नक्कीच मोरे साहेब, सध्या सर्वजण बाय करत आहे आणि मेंबर पण खूप आहेत, खूप कमी आहेत. सो नक्कीच आता रात्रीच 10 वाजता आपण लाईव्हला येऊया. तोपर्यंत सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ. आणि लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि बाय बाय सर्वांना. भेटूया रात्री 10 वाजता.